मागील वर्षी दीक्षाभूमी चंद्रपूर येथे अभूतपूर्व गर्दी झाली. ती एक वेळ फार अनियंत्रित झाली होती. सुदैवाने काही अनर्थ घडला नाही, परंतु अशी परिस्थिती निर्माण होऊ नये वास्तव दीक्षाभूमीसाठी लगतचे चांदा क्लब ग्राउंड देण्यात यावे. दीक्षा समारंभाशी संबंधित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पवित्र स्मृती असलेल्या विश्रामगृहाला न तोडता तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे राष्ट्रीय स्मारक करण्यात यावे, या मुख्य मागणीसह आज मंगळवारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बहुजन हितकारिणी सभा तर्फे आंदोलन करण्यात आले.
या आंदोलनामध्ये आमची प्रमुख मागणी ही आहे की चंद्रपूरचं जे दीक्षा ग्राउंड आहे ते फार अपुरं पडत आहे. तिथे अननेसेसरी जे आहे मोठं उड्डाणपूल बनवण्यात आलेलं आहे, त्यात ट्रॅफिक काहीच नाही आहे. त्यामुळे फार व्यत्यय निर्माण झाला, जागा फार कमी झाली आणि दरवर्षी फार गर्दी वाढत आहे. तेव्हा आमची मागणी अशी आहे की आम्हाला जे क्लब ग्राउंड ते देण्यात यावं. बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा चंद्रपूरला दीक्षा दिली तर त्यावेळेस तो क्लब ग्राउंड जो आहे तो त्या दीक्षा समारंभाचा भाग होता, म्हणून हिंदू मिलच्या धर्तीवर ते क्लब ग्राउंड आम्हाला देण्यात यावं. दुसरं की बाबासाहेब या दीक्षा समारंभाला जेव्हा आले होते चंद्रपूरला तर त्यावेळेस ते VVIP guest हाऊसला थांबले होते, सर्किट हाऊसला थांबले होते. त्या पवित्र स्मृती आहेत आणि ते पाळण्याचं, ते VVIP circuit house पाळण्याचा सरकारने जो निर्णय घेतलेला आहे, इथल्या प्रशासनाने निर्णय घेतलेला आहे, तो तत्काळ त्यांनी थांबवावा. आमची त्यांना आम्ही खबरदार करू इच्छितो इथल्या BNC की तुम्ही अंधारामध्ये ते पाळण्याचं जे तुम्ही षडयंत्र ते बंद करा आणि तिथे बाबासाहेबांच्या नावे राष्ट्रीय स्मारक झालं पाहिजे अशी आम्ही त्या ठिकाणी मागणी करतो. या आणि इतरही मागण्या आहेत आणि त्या लवकरात लवकर त्या मागण्या मंजूर व्हाव्यात अशी आमची शासनाकडे विनंती आहे. आणि शासनाला आम्ही याच्यापूर्वी 2-3दा निवेदन दिलेले आहेत, पण त्याच्यावर त्यांनी काही आतापर्यंत निर्णय घेतला नाही. लवकरात लवकर निर्णय घ्यावा, नाहीतर आम्हाला मोठं आंदोलन या 14-15 ऑक्टोबरच्या पहिले आम्हाला मोठा मोर्चा त्याला काल देण्याची पाळी आणू नये शासनाने, एवढंच मी या ठिकाणी सांगू इच्छितो.